छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व समाधान शिबिर अडावद येथे यशस्वीरित्या संपन्न. राज्य शासनाच्या छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व समाधान शिबिर अभियान अंतर्गत अडावद तालुका chopda येथील मध माळीवाडा येथील क्षत्रिय काचमाळी समाज मंगल कार्यालयात एकत्रित महसूल व सर्वसमावेशक शासकीय सेवा शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिराचे उद्घाटन chopda aamdar चंद्रकांत सोनवणे यांच्या हस्ते संपन्न झाले. या प्रसंगी aamdar सोनवणे यांनी लाभार्थ्यांशी संवाद साधून विविध योजनांचे प्रमाणपत्र व धनादेश वितरित केले. शिबिरात मोठ्या संख्येने नागरिकांनी सहभाग नोंदवत शासनाच्या विविध योजनांचा लाभ घेतला. या उपक्रमाअंतर्गत उत्पन्न दाखले, राष्ट्रीयत्व प्रमाणपत्रे, आधार दुरुस्ती, नवीन व दुबार शिधापत्रिका तसंच विविध प्रकारच्या सनदाचे वाटप करण्यात आले. शासनाच्या महसूल व अन्न पुरवठा, कल्याण आदी विभागांनी एकत्र येत ग्रामीण भागातील नागरिकांना त्यांच्या गावातच त्या सेवा पुरवल्यामुळे नागरिकात समाधानाचे वातावरण निर्माण झाले. यावेळी उपविभागीय अधिकारी नितीनकुमार मुंडावरे, अमळनेर तहसीलदार chopda व मंडळस्तरीय अधिकारी कर्मचारी यांनी उपस्थिती होती. शिबिरात झालेल्या व्यापक जनसहभागामुळे या उपक्रमाचे विशेष यश लाभले.